काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा.
नाही, ते कुणा बाबतीत बोलतात मला माहीत नाही. त्यांच्या धाडस असेल तर त्यांनी नाव घेऊन बोलावं, मला माहीत नाही. मी पुन्हा सांगतो, ते राज्याचे ज्येष्ठ नेते आणि त्यांनी
सांगलीवरून संजय राऊत, विश्वजित कदम यांच्यात चांगलीच जुंपली आहे. आत्तापर्यंत मर्यादेत बोलणाऱ्या दोन्ही बाजूच्या नेत्यांनी मर्यादेबाहेर जाऊन इशारे द्यायला सुरुवात केली आहे. सांगलीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करून महाविकास आघाडीच्या परिवर्तन यात्रेत सामील व्हावे, अन्यथा सांगलीची जनता तुम्हाला माफ करणार नाही, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली. तर विश्वजित कदम यांनी त्याला उत्तर दिले. एकंदरीत संजय राऊत आणि विश्वजित कदम हे आगामी काळात महाविकास आघाडीसाठी अडचणीचे ठरतील अशी चिन्हे दिसत आहेत.
मोदी सत्तेवर आला तेव्हा गॅस सिलेंडर चारशे रुपयाला होता, आज अकराशे, बाराशे, चौदाशे, चौदाशे पर्यंत गेला. हा तो मोदी सगळ्यांना साड्या वाटतो, त्या मतदारसंघात त्यांनी साड्या वाटायला वाटल्या की मच्छरदाणी असते ना, तशा त्या साड्या आम्ही पाहिल्या. मच्छरदाणी म्हणजे पाचशे रुपयाची साडी असते, शंभर रुपयाची साडी देतात आणि पाचशे रुपये लावतात, तिथे सुद्धा पैसे घेतात. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार. आणि सांगलीमध्ये भ्रष्टाचार काय आहे या लोकांनी केलेला आहे ते लवकरच जाणून घेणार. काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला सांगलीची माफ करणार नाही. इतकंच मी आपल्याला सांगतो. आणि चंद्रहार पाटील यांना या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं आपण मेहनत करून मताधिक्य मिळवून दिलं पाहिजे. ज्या मतदारसंघाला प्रामाणिकपणाची परंपरा आहे ती आर आर पाटलांची परंपरा. एक प्रामाणिक माणूस इथे उभा आहे लक्षात ठेवा, ज्याचं ज्याची पाठी कोरी आहे, ज्याच्यावरती कोणता कलंक नाही, जो घोटाळेबाज नाही यांच्यासारखा, अशा माणसाच्या मागे उभं राहून आपण बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना दिली पाहिजे. इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगलीच्या जागेवरून संजय राऊतांनी म्हटलं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करावी.
नाही, ते कुणा बाबतीत बोलतात मला माहीत नाही. त्यांच्या धाडस असेल तर त्यांनी नाव घेऊन बोलावं, मला माहीत नाही. मी पुन्हा सांगतो, ते राज्याचे ज्येष्ठ नेते आणि त्यांनी मला असं वाटतं फार असं महाविकास आघाडीमध्ये तिढा निर्माण होईल असं वक्तव्य करण्याची आवश्यकता नाही. आम्ही संयमाने आम्ही आमच्या पक्षांतर्गत लोकशाही प्रक्रियेतनं सांगलीची जागा ही मागत आहोत. इथपर आतापर्यंत कुणावरही आम्ही काही टीका टिप्पणी केलेली नाही, पण संयमाची परीक्षा बघू नये एवढीच माझी या ठिकाणी नम्र विनंती.
एकोणीस एकोणीस तारखेला तिथे नॉमिनेशन होणार, अजून वेळ आहे, त्यामुळे पुन्हा एकदा त्याचा.
होण्याची कोणत्या पक्षाचा किती बळ आहे याची गरज वाटते तिथे?
मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, आज आम्ही तिघच नाही, आम्ही सगळेजण सातत्याने काँग्रेसचे जे रा- जिल्ह्याचे नेते आहोत, आम्ही आमच्या नेत्यांना भावना मांडत आहोत. नेत्यांकडून आता काय आदेश येतात त्यांची आम्ही वाट पाहतो.